तुम्हाला माहिती आहे का, बेकिंग न करताही आपल्याला केक बनवता येतो. तर आज आपण चोको लावा केक बनवणार आहोत, तोही न बेक करता. केक आतून अगदी चॉकलेटी लागतो आणि वरून एकदम सॉफ्ट लागतो. करायला म्हणाल तर पंधरा मिनिटापेक्षा जास्त वेळ लागतच नाही. चला तर मोठ्यांपासून छोट्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा चोको लावा केक बनवायला घेऊया. नमस्कार, मी सुषमा खूप खूप स्वागत करते माझ्या किचनमध्ये. त्यासाठी सुरुवातीला आपण चॉकलेट घेणार आहोत. इथं मी मॉर्डेचं जे चॉकलेट मिळतं ते घेतलेलं आहे. तुम्ही साधी आपली डेअरी मिल्कची चॉकलेट असतं तीही वापरलं तरी चालू शकतं. चॉकलेट इथं आपण पाव कप घेणार आहोत. चॉकलेट सुरुवातीला आपण फ्रीजमधनं काढून ठेवायचं, म्हणजे ते लगेच आपल्याला कापता येतं. हे चॉकलेट आपण मेल्ट करणार आहोत, त्यासाठी आपण डबल बॉयलरचा वापर करणार आहोत. खाली एका पातेल्यामध्ये पाणी ठेवायचं आहे आणि वरती त्याच्यापेक्षा छोटं पातेलं ठेवायचं आणि त्यामध्ये चॉकलेट टाकणार आहोत आपण. तुमच्याकडे जर ओव्हन असेल तर ओव्हनमध्ये लगेच तीन मिनिटामध्ये तुम्ही तुमचं चॉकलेट मेल्ट करू शकता. जसं खालचं पाणी उकळत जाईल तसं हे वरचं चॉकलेट मेल्ट व्हायला सुरुवात होते. मध्ये मध्ये चमच्यानं ढवळत राहायचं, म्हणजे चॉकलेट लवकर मेल्ट होतं. सांगायचं तर केक मी बऱ्याच वेळेला बनवत नाही, परंतु एकदा काय झालं, मी फेसबुकला स्क्रोल करत असताना ब्रिस्टीज होम किचन या ज्या आहेत त्यांनी हा केक दाखवला होता आणि माझ्या मुलीनं तो पाहिला तर ती मला म्हणली की मम्मी असा आपण केक बनवूया. तर त्यासाठी मी हे त्या तिच्यासाठी ही रेसिपी बनवलेली आहे. तर ही ब्रिस्टीची रेसिपी आहे. Thank you ब्रिस्टी, खूप छान केक झाला होता, खूप छान रेसिपी आहे. चॉकलेट माझं मेल्ट होत नव्हतं, यासाठी मी त्यामध्ये दोन चमचे दूध घातलेलं आहे आणि मग छान चॉकलेट व्यवस्थित मेल्ट झालं. तुमचंही चॉकलेट मेल्ट होत नसेल तर साधं रूम टेम्परेचरला आलेलं दूध यामध्ये टाका, मग छान मेल्ट होईल. आपण इथं बटर घेणार आहोत. हे बटर मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. सगळ्या वस्तू आपल्याला रूम टेम्परेचरवरती पाहिजेत, यासाठी मी थोडंसं बटर मेल्ट करून घेणार आहे. तर आपल्याला वन फोर्थ कप एवढंच बटरही पाहिजे. तर छान मेल्ट करून घेणार आहोत. खूप जास्त गरम करायचं नाही, अगदी फक्त थोडंसं गरम होईपर्यंत आपण हे मेल्ट करून घेणार आहोत. नम्र निवेदन करते, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच नवीन नवीन पदार्थ पाहता येतील. सुरुवातीला आपण वेट इन्ग्रेडियंट्स एकत्र करणार आहोत. त्यासाठी आता इथं पाव कप बरोबर आपण बटर मोजून घेतलेलं आहे. त्यामध्येच आपण पाव कप पिठी साखर घालणार आहोत. इथं मी घरातली साखर मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. यामध्येच आपण व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे, ते वन टेबलस्पून घातलेलं आहे. आता आपण हे साखर वेल्ट मेल्ट होईपर्यंत छान मिक्स करून घेणार आहोत. विस्करचा वापर करायचा म्हणजे छान मिक्स होतं आणि लवकर साखर मेल्ट होते. छान साखर मेल्ट झाल्यानंतर आपण यामध्ये ड्राय इन्ग्रेडियंट्स घालणार आहोत. त्यासाठी आपण इथं मैदा घेतलेला आहे. तो मैदा आहे एक कप, म्हणजे मी तर हे अर्धा कपानं मोजून घेते, त्यामुळे दोन कप मी दोन अर्धा कपाची मापं घेतलेली आहेत. परंतु हा मोज मेजरिंग कपचा एक कप असतो, तेवढा एक कप आपण मैदा वापरणार आहोत. केक करताना जे ड्राय इन्ग्रेडियंट्स असतात ते नेहमी चाळून घ्यावे, त्यामुळे तुमचा केक हलका होतो. केक करताना कधी या सगळ्या वस्तू मोजून घ्याव्या, म्हणजे केक तुमचा फसत नाही. आताच आपण व दोन टेबलस्पून एवढा आपण कोको पावडर घालणार आहोत.
इथं पाहू शकता मी सगळ्या गोष्टी अगदी प्रॉपर टेबलस्पूननं वगैरे मोजून घेतलेल्या आहेत, त्यामुळे आपला केक अगदी छान होणार आहे, वरून अगदी स्पॉन्जी होणार आहे आणि आतमधलं चॉकलेट खूप सुंदर होणार आहे. आताच आपण आता बेकिंग पावडर घालणार आहोत. ही बेकिंग पावडर आहे वन टीस्पून एवढी आपण घालायची आहे. बेकिंगसाठीच असा हा चमच्यांचा सेट घेऊन ठेवला आहे की जेणेकरून प्रॉपर बेकिंग करता येऊ शकतं. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोड्याचं प्रमाण अगदी परफेक्ट टाकायचं म्हणजे केक तुमचा अजिबात फसत नाही. यामध्ये मी बेकिंग सोडा घालणार आहे, म्हणजे आपला जो घरात खाण्याचा सोडा असतो तो घालणार आहे. तो वन फोर्थ टीस्पून एवढाच घालायचा आहे, म्हणजे अगदी पाव चमचा म्हणतो ना आपण तेवढाच घालायचा आहे. आपला केक अगदी हलका जाळीदार होण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी आता आपण चाळून घेणार आहोत आणि म्हणजे काही लम्स असतील त्याच्यामध्ये ते सगळे निघून जातील आपल्या मैद्यामध्ये किंवा कोको पावडरमध्ये. अगदी छान फाईन असं आपण चाळून घेणार आहोत. ते पाहू शकता थोड्याशा गाठी राहिल्या होत्या त्या सगळ्या आपण चाळून काढलेल्या आहेत. आपले हे वेट इन्ग्रेडियंट्स आणि ड्राय इन्ग्रेडियंट्स एकत्र करून आपण छान मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये आपण रूम टेम्परेचरला असलेलं दूध घेऊन थोडं थोडं दूध यामध्ये आपण घालणार आहोत. सुरुवातीला मी इथं पाव कप दूध घेतलेलं आहे आणि अगदी रूम टेम्परेचरला थोडंसं कोमट असं आपण दूध घ्यायचं आहे. लागेल तसं आपण यामध्ये दूध घालून हे पीठ मिळून मळून घेणार आहोत. खूप जास्त पातळ नाही, खूप जास्त घट्ट नाही, जसं आपण केकचं बॅटर करतो त्याच पद्धतीनं आपण हे बॅटर तयार करून घेणार आहोत. एवढ्या दुधामध्ये पीठ काही मळलं गेलं नाही, यासाठी मी परत दोन टेबलस्पून एवढं दूध यामध्ये घालून छान असं पीठ याचं तयार केलं होतं. साधारण मला हे पीठ मळायसाठी थ्री फोर्थ कप एवढं आपल्याला दूध लागलेलं आहे. केकचं बॅटर बनवताना नेहमी एकाच दिशेनं आपण असं बॅटर बॅटर हलवायचं, मी ज्या पद्धतीनं दाखवते त्या पद्धतीनं असं तुम्ही बॅटर तयार करायचं आहे. खूप जास्त पातळ नाही, खूप जास्त घट्ट नाही असं. मी तुम्हाला असं सांगितलं होतं की बेक न करता बनवलेला केक म्हणजेच आता आपण काय करणार आहोत पहा. इथं मी पाणी ठेवलेलं आहे गॅसवरती सुरुवातीला. इथं आप्पे पात्र आपण घेतलेलं आहे आणि त्याला आपण सुरुवातीला तूप लावून घेणार आहोत सगळ्या साच्यामध्ये. आपण हे बेक न करता स्टीम करून घेणार आहोत आपण हे केक. त्यासाठी या पाण्यावरती आपण हे पॅन ठेवलेलं आहे, जे आपलं आप्प्याचं पॅन असतं ते, आणि जे आपण बॅटर तयार केलं होतं ते बॅटर आपण एकेका साच्यामध्ये अर्धा अर्धा भरणार आहोत. त्या पद्धतीनं केक बनवल्यामुळं हा केक करपण्याची सुद्धा भीती नाही आणि खूप जास्त ड्राय होण्याची सुद्धा भीती नाही. अर्धा अर्धा का भरायचं, कारण की ते फुलल्यानंतर खूप मोठा असा आपला केक बनतो आणि यामध्ये आपल्याला फिलिंग करायचं आहे. जे आपण पहिल्यांदा चॉकलेट आपण मेल्ट करून घेतलं होतं ते चॉकलेट आपण एका पायपिंग बॅगमध्ये भरणार आहोत आणि आता यावरती असं मध्ये मध्ये सोडणार आहोत. जेव्हा हे चॉ केक तयार होतात त्यावेळेला त्यातलं आतलं चॉकलेट असतं ते खूप छान मेल्ट होतं आणि केक असा छान फुललेला छान मऊसूद असा लागतो. तर तुम्ही व्हाईट चॉकलेटचा सुद्धा यूज करू शकता किंवा डेअरी मिल्क चॉकलेटचा यूज केला तरीही चालू शकतं.
त्यावरती जे गे केकचं बॅटर आहे ते वरून आपण परत फिल करणार आहोत की मध्ये चॉकलेट राहील, वर वरती आणि खाली केक राहील, या पद्धतीनं आपण वरून परत बॅटर घालणार आहोत. यासाठी सुरुवातीला जे बॅटर घालतो ते अगदी थोडं घालायचं चमचाभर, म्हणजे वरून पण आपल्याला बॅटर कर भरता येतं त्यामध्ये. हा केक करायला अगदी सोपा आहे. ज्यावेळा मुलांचा बड्डे असतो त्यावेळा रिटर्न गिफ्ट म्हणून असे केक वाटले तरी चालू शकतात. खूप सुंदर आयडिया आहे आणि खूप छान टेस्टी पण लागतात. या साच्यामध्ये बॅटर फिल करून झाले तर आता आपण झाकण ठेवून दहा ते बारा मिनटं वाफवून घेणार आहोत. पाच ते सात मिनटं झालेत तर आपण पाहूया. वाव, किती सुंदर फुललेत बघा आपले केक, अगदी छान झालेले आहेत. अगदी इडल्या कशा टम्म फुलून वरती येतात त्या पद्धतीनं आपले केक अगदी छान वरून फुलून आलेले आहेत. हे हा केक शिजला की नाही हे पाहण्यासाठी मी सुरी घालून पाहत आहे किंवा टूथपिकचा वापर केला तरी चालू शकतो. ज्यावेळा सुरी तुमची कोरडी येईल किंवा टूथपिक कोरडी येईल त्यावेळेला तुमचा केक झाला आहे असं समजायचं. पंधरा ते वीस मिनटं ठेवल्यानंतर अगदी छान व्यवस्थित तुमचा केक शिजला जातो. पाहू शकताय पंधरा मिनिटांनंतर आपली सुरी एकदम क्लीन यायला सुरुवात झाली. तर आपले छान असे केक चोको लावा बॉम्ब तयार झालेत. तर आता आपण काढूया ते बॉम्ब. केक थंड झाल्यानंतर काढा म्हणजे व्यवस्थित निघतात. मी इथं गडबडीत काढल्यामुळं व्यवस्थित काही ठिकाणी तुटले माझे केक. थंड झाल्यानंतर अगदी छान व्यवस्थित निघतात हे केक आणि दुसऱ्या दोन तीन दिवस अगदी छान टिकतात. हा केक आपण फोडून बघूया आतमध्ये त्यातलं चॉकलेट कसं दिसतंय ते. इथं पाहू शकताय आतून अगदी छान मेल्ट झालेलं आहे चॉकलेट आणि वरून असा छान व्यवस्थित स्पॉन्जी असा केक बनलेला आहे आपला. म्हणतात ना मेल्ट इन माउथ, त्या पद्धतीनं अगदी छान असा आपला केक तयार झाला आहे आणि तोंडामध्ये अगदी छान विरघळतो. ना करायला अगदी सोपा, सगळ्या घरातीलच वस्तू वापरून हे आम्ही केक बनवलेला आहे आणि सु टेस्टला म्हणाल तर खूपच सुंदर आहे. जर ओव्हन नसेल तर नक्की अशा पद्धतीने ट्राय करून पहा, करपत नाही, अगदी सोपी प्रक्रिया आहे. इथं मी दुसरी बॅचही लावलेली आहे. साधारण बारा ते पंधरा केक यामध्ये बनतात. दुसऱ्या बॅचचे केक तर इतके सुंदर झाले की त्यातून के चॉकलेट आपलं बाहेर येत होतं. केक गार झाले तर त्यावरती गार्निशिंगसाठी जे आपण चॉकलेट सिरप केलं होतं तेच वरून मी गार्निशिंग त्यानंच करणार आहे. घरातील छोट्या मोठ्या पार्टीसाठी नक्की असा केक ट्राय करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. Happy cooking.